आजींचे गुडघे दुखत आहेत, व्हेरिकोज व्हेन्सचा पण आजीला त्रास आहे. तर सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्रामध्ये आपण आजींना देत आहोत हायड्रोथेरपी. एका टबमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि ते थंड पाणी आपण 10 ते 15 वेळा आजींच्या पायावर टाकलेलं आहे. दुसऱ्या टबमध्ये घेतलेलं आहे गरम पाणी. तर हायड्रोथेरपीचे काय फायदे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहोत. त्याआधी आपण आजीचा थोडासा रिव्ह्यू घेत आहोत. आजी, तुम्ही किती दिवसापासून इथं आलात आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम होता ते थोडं सांगता का?
मला मणक्याचा त्रास होता, गुडघ्यांचा त्रास, मानेचा त्रास, कमराचा त्रास.
हां, तुम्हाला इथे येऊन किती दिवस झाले निसर्गोपचार केंद्रामध्ये?
5 दिवस झाले.
तर तुम्हाला निसर्गोपचार केंद्रामध्ये काय काय ट्रीटमेंट दिली?
कमराची दिली, गुडघ्यांची दिली, पोटऱ्यांची दिली.
ओके, मग तुम्हाला आता कसं वाटतंय? काही 50%, 25%, 80%, 90% यापैकी तुम्हाला कसा रिलीफ वाटतंय?
पहिल्या दिवसापासून 25% आणि आजपर्यंत 50% असं एवढा फरक पडलाय.
हो का? ओके, म्हणजे तुम्हाला छान वाटतंय. आता तुम्हाला चालताना तकलीफ होत नाही एवढी. म्हणजे सुरुवातीला तुम्ही आले तेव्हा खूप त्रास होता तुम्हाला, इथपर्यंत यायला सुद्धा त्रास झाला होता, बरोबर?
नाही. हा हा.
मग आता तुम्ही जाताना कसे जातात? तुम्हाला त्रास वाटतो का की काय वाटतं ते सांगा बरं.
जाताना काय त्रास नाही आहे, जाताना लय पटापट जाते.
हो का? पहिल्या दिवशी आले तेव्हा तुम्हाला चालता येत नव्हतं आणि आता पटापट जाताय, बरोबर?
हा हा.
म्हणजे तुम्हाला रिलीफ वाटत आहे. गोळ्या किती दिवसापासून खाता, ते किती दिवसापासून उपचार घेतायत आणि तुमचा हा आजार किती जुनाट आहे ते जरा थोडं प्रेक्षकांना आपण सांगूयात.
20 वर्ष झाले या आजाराला. भरपूर उपचार केले, MRI केले, ऑपरेशन सांगितलं.
हां,
ऑपरेशन बी सक्सेस होत नाही म्हणून ते कॅन्सल केलं आणि आपल्या गोळ्या खाऊनच जगत होत्या आजपर्यंत.
ओके. आणि मग इथं आल्यावर तुम्हाला कसं वाटलं? ही ट्रीटमेंट तुम्हाला कशी वाटली?
ही ट्रीटमेंट छान वाटली. 2 दिवसापासून गोळ्या पण बंद केल्यात खायच्या.
अरे वा वा वा, छान छान छान. आणि मग आता तुम्ही येतच राहणार?
हा.
ओके, छान वाटतंय, रिलीफ वाटतंय. तर मग बाकीच्या लोकांना तुम्ही काय सांगणार?
हेच सांगणार ना बाकीच्या लोकांना,
काय?
चांगलं आहे, या तुम्ही घ्या थेरपी, त्याचा फायदा घ्या. सेवा पण छान दिली जाते. भरपूर याचं मेहनतीचं काम आहे, भरपूर मेहनत घेत्या आपल्यासाठी, त्या मानाने पैसे कमी घेतात.
Okay, thank you, thank you आजी. असेच येत राहा आणि इतरांना पण सांगा, गोळ्या औषधं घेण्यापेक्षा आणि आपल्या शरीरावर साईड इफेक्ट करून घेण्यापेक्षा विना ऑपरेशन इथे तुम्हाला खूप छान उपचार होत आहे. धन्यवाद.